ए भीमा कोरेगावले गाड्या पक- येणाऱ्या एक बी अडवल्या तर तुमचा टोल नाका फोडल्या जाईल.
हा,
ए उघड उघड गेट शना, उघड गेट, उघड गेट, उघड आहे. किधर आहे रस्ता? खिडकी उघड. भीमा कोरेगावले जाणाऱ्या गाड्या एक बी अडवल्या तर टोल नाका फोडून टाकीन.
हे ध्यान करून घ्या, दरवर्षाचं काम आहे.
अकोला जिल्ह्यातून जे गाड्या येतील एकाही गाडीले अडव्याचं नाही.
हा,
ए इकडे तुम्हाला इंटिमेशन आहे. भीमा कोरेगावले जाणाऱ्या एकही गाड्या अडवल्या,
भीमा गोरेगावले जाणाऱ्या जे गाड्या आहेत ते गाड्याला जाऊ द्या तुम्ही शांततेनं, काही हे करायचं नाही वाद निर्माण, बरोबर आहे की नाही?
निळा झेंडा ज्या गाडीले दिशीन,
हा हा
निळा झेंडा ज्या गाडीले दिशीन ते गाडी अडव्याची नाही.
हो.
तुम्हाला इंटिमेशन आहे. जेवढे टोल नाके असतील अंदर सगळ्याले सांगा, गाडी अडव्याची नाही कुणाची. निळा झेंडा दिसणाऱ्या गाड्या अडवल्या तर हा टोल नाका फोडून टाका. मला फोन करा, आकाश शिरसाट मला नंबर देतो टोल नाक व्हिडिओवर. या कोणत्याही टोल नाक्याचा नाका भरायचा नाही. अख्ख्या महाराष्ट्रभर भीमसैनिकाच्या गाड्या सोडा. टोल नाक्याच्या गाड्या पकडल्या तर टोल नाके फोडण्यात येतील. एकाही टोल नाक्यावर वसूल करायचा नाही पैसा भीमसैनिकाचा. तुम्हाला इशारा देतो, गाड्या सोडा नाही तर टोल नाका फोडण्यात येईल.
जय भीम,
भीमसैनिकांनो, सगळ्यांना मानाचा जय भीम. शांततेनं या, आपल्या पूर्वजांना सलामी देण्यासाठी टोल नाका भरायचा नाही. जय भीम.
जय भीम.